नमस्कार मंडळी, मी पल्लवी गुप्ते अय्यर. माझ्या मैत्रिणीच्या तन्वी नाईकच्या आयुष्य खूप सुंदर आहे या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज मी तुम्हाला एक कोबी भाजीपासून बनवणारा एक पदार्थ दाखवणार आहे. चला तर मग, फर्स्ट टाईम मला वाटतं तुम्ही हा ऐकलं असेल ह्याचं नाव. ह्याचं नाव आहे कोबीचे डोनट. कोबीचे डोनट्स बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे दोन वाट्या किसलेला कोबी आहे, एक वाटी गाजर आहे, दोन वाट्या बेसन, एक वाटी रवा, अर्धी वाटी तांदळाचा पीठ, कोथिंबीर आहे. ह्याच्यामध्ये सगळे आपले गरम मसाले आहेत. ह्याच्यामध्ये काश्मीरी चिली पावडर दीड चमचा आहे, अर्धा चमचा हळद पावडर आहे, अर्धा चमचा धण्याची पावडर, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर, एक चमचा मिरी पावडर ह्याच्यामध्ये आहे आणि एक चमचा गरम मसाला आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे हे एक वाटण आहे. ह्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर, त्याच्यानंतर जिरे आणि धणे ह्याच्यामध्ये मी घातलेले आहेत. आणि हे थोडंसं असं जाडसर आहे. धण्याची जोडी आहे. को कोबीला नेहमी धण्याबरोबर जर आपण वापरला त्याचा तर खूपच छान लागते त्याची चव. त्याच्यानंतर मी हे रवा आणि बेसन थोडंसं जस्ट घेऊन ठेवलेलं आहे, कारण ह्या भाज्या ज्या आहेत त्या पाणी सोडतं, त्याच्यामुळे जर गरज पडली तर आपल्याला थोडं थोडं एक एक दोन दोन चमचा रवा किंवा बेसन घालावं लागेल. वाटणाचंच हे जे मिक्सरमधून आलेलं पाणी आहे ते जस्ट घेतलेलं आहे. जरूरत असेल तर आपण हे वापरणार. मीठ आहे, तळण्यासाठी तेल आहे आणि आपल्याला याच्यामध्ये एक चमचा आपण पांढरे तीळ वापरणार आहोत. आपण सर्वप्रथम दोन वाट्या ज्या कोबी आहे ते काढून घेऊया एका थाळ्यामध्ये. त्याच्यानंतर हे एक वाटी किसलेला गाजर आहे. कोबी आणि गाजर आपण दोन्ही किसून घेतलेले आहेत. थोडी कोथिंबीर आहे ती आपण घालूया. याच्यामध्ये आपण आणि मसाले घालून घेऊया. एक वाटण जे बनवलेलं आहे ते आपण दोन चमचे वाटण घालूया. मसाला सगळा घालून घेऊया याच्यामध्ये. चवीप्रमाणे मीठ घालूया. हे सर्व जरा मिश्रण सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हातानेच करते मी. सगळं मिक्स करून झालंय आपलं. आपण एक दोन चमचे त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया आधीच. तेल घातल्यावर पण थोडं मिक्स करते आणि आता ह्याच्यामध्ये आपण सगळी पिठं घालूया.
हे सगळं मिश्रण आता व्यवस्थित आपल्याला कालवून घ्यायचं आहे. चपातीची कणिक कशी आपण भिजवतो तशा पद्धतीनेच आपल्याला हे चांगलं भिजवून घ्यायची आहे. भाज्या जसं की मीठ घातल्यानंतर भाज्या पाणी सोडणारच, त्याच्यामुळे आपल्याला जरूरत असेल तर आपण बेसन आणि रवा थोडा ह्याच्यामध्ये ॲड करूया. मी येथे बासमती तांदळाच्या पीठ वापरलेलं आहे, त्याच्यामुळे मी आता जेव्हा ते कणिक भिजवल्यासारखं भिजवते तर मला त्याचा सुंदर बासमतीचा पण वास येतो याच्यामध्ये. याच्यामध्ये बघा विदाऊट पाणीसुद्धा हे आपलं गोळा चांगला बनतोय, पण तो एकदम सैलसर झाला तर मग डोनट आपले नीट होणार नाहीत, म्हणून थोडीशी आवश्यकता आहे आपल्याला. आपण आधी थोडा रवा घालून घेऊया त्याच्यामध्ये. आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आपण त्याला तेलाचा हात लावला आणि त्याच्यानंतर आपण तो व्यवस्थित मळून घेतला आहे. हे जास्ती आपण जोराजोरात नाही करू शकत, वरचेवरच आपल्याला मळायचे, कारण जर जोरात आपण केलं तर अजून त्याच्यामधून आपल्याला भाज्यांचं पाणी सुटेल आणि आणखीन मऊ होईल ते. आता चपातीचे कसे आपण छोटे गोळे तयार करतो तसे आधी मी गोळे तयार करून घेते आणि त्याच्यानंतर मी त्याचे डोनट्स तुम्हाला बनवून दाखवते. मोदक पात्र मी ठेवलेलं आहे गॅसवरती, म्हणजे पाणी उकळतंय आतमध्ये. दोन्ही हातांना तेल लावून मी या पद्धतीने डोनटचा आकार या आपल्या गोळ्यांना देते. मला दाखवते मी अशा कशा पद्धतीने केलंय ते. व्यवस्थित गोल वरचेवर, पण जोरात आपल्याला नाही करायचं आहे, नाहीतर मग काय होईल परत ते गोळा होईल, म्हणजे त्याच्यात पाणी सुटलं तर आणखीन त्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. हलक्या हाताने आपल्याला करायचं आहे तेल लावून. आता ह्या दुसऱ्या डिशमध्ये मी काढून ठेवते. हे जे मी तयार केलेलं आहे ते मी आता मोदक पात्रामध्ये घालते. ह्याला आपल्याला वीस मिनिटांसाठी वाफ द्यायची आहे. दहा मिनटं मी मोठ्या गॅसवर ठेवीन आणि दहा मिनिटानंतर मी छोट्या लो फ्लेमवरती त्याला ठेवणार आहे. आता वीस मिनिटं झालेली आहेत, आपण आता उघडून बघूया, चेक करूया आपण.
सुरीला काही लागत नाही आहे, म्हणजे हे व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू शकतो. पॅनमध्ये आपण तेल तापत ठेवलेलं आहे. पाच सात मिनटं झालेली आहेत. डोनटसुद्धा थंड झालेले आहेत. ते आता आपण इकडे तळण्यासाठी काढू शकतोय. आता ही सर्वप्रथम मी याच्यामध्ये एक चमचा पांढरे तीळ घालते आणि तिळावरतीच मी आता हे डोनटसुद्धा घालून घेईन. डोनट्स डोनट जसे आपले तळले जातील तसे ते तिळाचा रंगसुद्धा बदलेल आणि ते सुद्धा चांगले खरपूस भाजले जाणार आहे. आपण हे शॅलो फ्राय करतोय. आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया. एक दोन तीन मिनटं जरा त्याला बंद बारीक आचेवर राहू देत. त्याच्यानंतर मग आपण दुसऱ्या साईडला पलटूया त्याला. आता आपण त्याला उलटून घेऊया. एका साईडने चांगले ब्राऊन झालेले आहेत, दुसऱ्या बाजूने पण आपण त्याला चांगले ब्राऊन करून घेऊया. परत एक एक मिनिटासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. असे हे आपले कोबीचे डोनट्स तयार झालेले आहेत. चविष्ट, झणझणीत आणि एकदम चटपटीत असे डोनट्स तयार आहेत. हे सकाळच्या नाश्त्याला पण तुम्ही खाऊ शकता, संध्याकाळच्या स्नॅक्सला पण खाऊ शकता, तसंच जेवणामध्ये फरसाण आयटम म्हणून पण तुम्ही बनवू शकता. हे आपण कुठच्याही चटणीबरोबर, हिरव्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर तुम्ही ह्याचा स्वाद घेऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही ते आम्हाला नक्की कळवा. आम्हाला तुमच्या कमेंट्स हव्या आहेत. ही रेसिपी शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.